Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. बीड जिल्हा असलेल्या पी एम जवाहर नवोदय विद्यालय गढी येथे आज दिनांक तेरा रोजी प्रसिद्ध व्याख्याते, समाज प्रबोधनकार, आनंदी जीवनाचे साधक वसंत हंकारे सर जीवनात आईवडिलांच्या कष्टाची जाण या विषयावर व्याख्यानाने अनेकाचे डोळे पाणावले. मुलांच्या शिक्षणासाठी आईवडील यांनी किती वाईट दिवस काढले, किती वेदना भोगल्या, आईवडिलांची वेदनांची जाण करून देण्यासाठी प्रबोधनकार वसंत हंकारे सर व्याख्यान देत होते. जेव्हा ते व्याख्यान देत होते तेव्हा मात्र अनेकांचे डोळे अश्रूंनी भारावून गेले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नवोदय विद्यालयाचे व्हाईस प्रसि principal V S Sonawane sir हे होते, तर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विजयकुमार गाडगे, अरुण घाटी, निलेश कोळी, कल्पना थोरात, शारदा मोटे व असंख्य पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जीवनातील हरवलेले आईबाप या विषयावर वर्गव्याख्याते वसंत हंकारे यांनी अनेकाचे हृदय पार पिळून काढण्याचं काम त्या ठिकाणी केलं, अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
यानंतर सागर सरांचा सत्कार करण्यासाठी अ, व्यंकटेश पप्पा यांना मी विनंती करतो. यानंतर श्रीयुत कोळी सर यांचा सत्कार करण्यासाठी मी रमेशजी कवडे सर यांना विनंती करतो की त्यांनी कोळी सरांचा सत्कार करायचा. आदरणीय.
पाहिजे. हा, आणि आता बाहेरचे पालक अजिबात आत आणू नका, आतले बाहेर जायचं नाही रे, मला डिस्टर्ब झाला तर बघा. हा चला, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पवन सुत हनुमान के, बजरंग बली के, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात आहे. हात खाली घ्या आणि माता गेल्यावरती आता घरी गेल्यानंतर असंच पळत पळत जायचं बा. घरी गेल्यानंतर तुला पहिल्यांदा आनंदाचा महामंत्र देतो. तुमचे लेकरं जर आनंदित राहावे असं तुला वाटत असेल तर पहिला तुला आनंदाचा महामंत्र, घरी पळत पळत जायचं. घरी गेल्यानंतर सासू तुझ्या जर समोर आली, सासू जर तुझ्या समोर आली तर काय करायचं? बघून नेहमी लय नालायक आहेस, लय नालायक आहेस. पळत पळत जायचं. घरी पळत गेल्यानंतर सासू पुढं आली की सासूकडे बघायचं. नेहमी कसं करता सासूकडे बघून बेडकासारखं नाक काय फुगवता, नागिनसारखं फुसफुस फुसफुस फुस काय करता, त्या नवऱ्याकडे बघून बोट काय मोडता, इकडं राहते नाही तिकडं राहत नाही, इथंच कशाला म्हातारे काय. आज तसं करायचं नाही. आज मुलांना भेटून गेल्यानंतर घरी घरी मान करायचा, म्हातारीच्या गालाचा मुका घ्यायचा. म्हातारी दान करून खाली पडली पाहिजे. म्हातारी खाली पडली की तिला सोडायची नाही. लय दिवसांना आत्या सापडलेली आहे, म्हातारी सापडलेली आहे, तिच्या जवळ बसायचं आणि तिच्या दुसऱ्या गालाचा ट्रिपल मुका घ्यायचा. आत्या मान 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 करायचा. म्हातारी गडागडा लोळली पाहिजे. म्हातारीला फोन लावला पाहिजे तुझ्या नवऱ्याला, बाबा इकडे ये, पौर्णिमा संपून तीन दिवस झाला अजून हिच्या अंगात गेलं नाही. नवरा आला की नवऱ्याकडे बघायचं, म्हणायचं yes my darling I love you करायचं. नवरा खाली पडला पाहिजे. एवढ्या आनंदात तुम्ही जायचं. आणि कारट्यानं तुम्ही पण आता आई बाबा आलेला आहे, आई बाबाकडे बघायचं, मम्मीला म्हणायचं मम्मी आई वीस वीस हजार वीस वीस हजार प्रेक्षक माझ्या समोर असतो, लक्षात घ्या, वीस वीस हजार. झाडावरचा पक्षी विसर्जित आहे, झाडावरचा पक्षी अरे बाबा विसर्जित आहे. आणि तुमच्या आशीर्वादानं या वसंत हंकारेच्या जिभेवरती आले, लक्षात घ्या, पक्षी सुद्धा हरू देत नाही. पण इयत्ता पहिली ते चौथीची कार्टी जर माझ्या समोर आली तर मात्र माझा हातपाय लटलटायला लागतात, कारण ही कार्टी कधी काय करते अजिबात सांगता येत नाही. त्यामुळे मला आज लय आनंद आहे. सहावी पासून पुढची कार्टी सगळी आहे, खालची कार्टी एक पण माझ्या समोर नाही, कारण या कार्ट्यांनी ए प्रत्येकाच्या तोंडाला फेस आणलेला आहे. अनेकांची व्याख्याने यांनी पाडली, कीर्तनकारांच्या तोंडाला तर फेस आणलाय. घरामध्ये आई घड्याळ लावून बसती, कार्ट शाळेला कधी जाते, आणि शाळेत शिक्षक घड्याळ लावून बसतो, कार्ट घरला कधी जाते. एवढी नालायकी कार्टे लक्षात घ्या. मागच्या महिन्यामध्ये रत्नागिरी आपला जिल्हा आहे, त्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माझा कार्यक्रम होता. मस्त असा नटून थटून अंगठ्या घालून असा मी बसलेलो होतो आणि एक माता पर्स लावून अगदी डुलत डुलत माझ्या जवळ आली. मला म्हणाली, सर तुम्ही आमच्यावर अन्याय करताय. म्हटलं माते भगिनी, शाळेला कॉलेजला तुम्ही परवानगी दिली, माझ्या युनिटला तुम्ही परवानगी दिली नाही. म्हणलं माझा एक काम कर, एक बस घेऊन ये, त्या बसमध्ये सगळी कार्टी घाल आणि तू पण त्याच्यामध्ये बस आणि खाली गोव्याला पिकनिकला निघून जा, पण ही कार्टी घेऊन माझ्या समोर बसायचं नाही. मॅडम लय हुशार होत्या, जरा आवाज कमी करायचा, विसर द्यायला लागले, तुला कळत नाही का? मॅडम लय हुशार होत्या, मॅडम लय ट्रिपल ट्रिपल शांत कर.
पळत पळत माझ्या जवळ आल्या, मला म्हणाल्या, सर सर म्हणाल्या, तुमच्या पुढं बसवत नाही, ही सगळी पोरं मागं बसवली तर चालतील का? मग मी जरा विचार केला, म्हणलं ठीक आहे, माझ्या पाठीमागं बसाव, पण एक काम करायचं म्हणलं, माझ्यापासून शंभर दोनशे फूट लांब बसवायची, दोन शिक्षक तिथं बसवायचं, हातामध्ये काटे घेऊन जर का पोराने दंगा केला, माझ्यासारखा वाईट माणूस कोण आहे. मॅडम अगदी हरणासारख्या पळत गेल्या. मला वाटलं पाच पन्नास कार्टी घेऊन येते, पण चांगली शंभर दोनशेची हनुमान गँगच घेऊन आल्या. कार्टी पण एवढी नालायक, कोण चड्डी झाडतंय, कोण माती उधळतंय, कोण कोणाला दगड मारतंय. एक तर कार्ट माझ्या जवळ आलं, मला व्याक करून गेलं. म्हणलं वसंतराव बसा बोंबलत, आता तुमचं व्याख्यान संपलं, सगळं संपलं. मग पोरानं आज जर वेळ मिळाला, गावी गेला तर सोशल मीडियावरती माझं नाव टाकायचं, वसंत हंकारे. हे शेकडो नाही हजारो व्हिडिओ असे थै थै नाचत येतात. बघ, खुर्चीवरती मी उभा असतो आणि खुर्चीवर उभं राहून लेकरांच्या छाताडावरती आई बाप राष्ट्र धर्म आणि हे महामानव मी पेरत असतो. बघ, लाकडाची मोठी खुर्ची घेऊन उभा होतो, खुर्चीवरती उभा होतो. व्याख्यान एवढं रंगलं होतं, एवढं रंगलं होतं, एवढं रंगलं होतं, प्रत्येक जण माझ्या व्याख्यानामध्ये गुंग झालेला होता. आणि पाठीमागं बसलेलं पाठीमागं बसलेलं एक लहान गटाचं कार्ट कधी रांगत रांगत येऊन माझ्या खुर्ची बसलं होतं, कुणालाच माहिती नव्हतं. आणि जसं व्याख्यान रंगलं, पॅन्ट फाटला म्हणल्यावर पहिला मी खुर्चीवर उडी टाकली, कारण पाठीमागून दोन कॅमेरे सुरू होतं, सगळ्या रत्नागिरीला लाईव्ह चाललं होतं. म्हणलं वसंतरावाचा फाटलेला नकाशा रत्नागिरीच्या घराघरामध्ये पोहोचला, म्हणून भीत भीत माझा हात लावला. बघतोय तर काय, सगळं काही व्यवस्थित होतं. मग मात्र त्या कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं आणि कार्ट्याला म्हणलं, नालायका कुठं फाटल्या? तर कार्ट मला खाल्लं म्हणते, कसं फसवलं, थोबाड फोडीन म्हणलं तुझी असली ही नालायका होता. बसायला जागा नव्हती. काही माता विचार मंचावर माझ्या जवळ बसल्या, त्यातलं हे त्यातली एक माता माझ्या जवळ बसलेली होती हे, आणि तिच्या मांडीवर एक चार वर्षाचं गोर मोठं कार्ट बसलं होतं. कार्ट दिसायला एवढं सुंदर होतं, एवढं सुंदर होतं, पण लई नालायक आणि आगाव होतं. कार्ट माझ्याकडे बघायचं, गालात फुस करून हसायचं आणि आपल्या आईला म्हणायचं, मम्मी ए मम्मी, ते माणूस आपल्या बॉब सारखं दिसतंय. बॉब म्हणल्यानंतर मला लय भारी वाटलं. म्हणलं हे लेकरू आपल्याला बॉब्स म्हणतात, याचा अर्थ असा आहे की आपल्यासारखं कोणीतरी याच्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून आपल्याला बॉब्स म्हणतंय. वा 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 वा. जरा लेकराकडे बघितलं, मिशीला हात लावला आणि म्हणलं, काय रे माझ्या बाळा, काय रे माझ्या बाळा म्हणायचा अवकाश. कार्ट खालनच ओरडलं, ये बॉब जरा इकडे ये, इकडे ये. म्हणल्यानंतर त्याच्या आईने त्याचं तोंड दाबून धरलं. जसं आईने तोंड दाबून धरलं, मी उठलो, म्हणलं का गं माते, एवढा सुंदर माझा भाचा मला बॉब्स म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणी जर तुझ्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून मला बॉब्स म्हणतोय. म्हणतोय तर म्हणू दे की. तर ती माता मला म्हणाली, दाद्या गप्प खाली बघ.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.